दरम्यान सध्या चार शंकराचार्य आणि एक नवीन पीठ तयार झालेलं आहे, ज्याचं नाव BJP पीठ असं आहे, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी केली आहे. त्यांच्या टीकेला आमदार Nitesh Rane प्रत्युत्तर दिलंय.
अभी मोदी जी शंकराचार्य बन गए हैं, तो अभी चार शंकरा चार पीठों के चार शंकराचार्य हैं. एक नया पीठ बन गया है, BJP पीठ. BJP पीठ. आप उसके शंकराचार्य मोदी जी है. जो मोदी कहेगा वही होगा. हाँ, ना मूर्ति देखेंगे, ना शास्त्र देखेंगे, ना शिखर देखेंगे, ना कुछ देखेंगे. जो मोदी जी कहेंगे चुनाव से पहले वो वही होगा. आप.
आता सगळ्या पीठांनंतर एक BJP ची पीठ तयार झालेली आहे आणि तिथून मोठं मार्गदर्शन चालू आहे. मग कलानगरमध्ये जे मातोश्रीच्या नावाचा जो एक आता नवीन दर्गा उभा झालेला आहे, पहिला आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तिथे हिंदुत्वाचं काम करायचे, पण आता धर्मांतर झालेला, सुनताहून धर्मांतर झालेला उद्धव ठाकरे जिथे राहतो तो तो कुठली दर्ग्यापेक्षा आणि मस्जिदपेक्षा कमी नाही. तिथे आता पाच वेळची नमाज पण पडायला सुरू होईल. म्हणून तिथलंही आता जामा मस्जिदच्या नंतर आता मातोश्री नावाची जी मस्जिद नवी तिथे उभी राहिली आहे ना, त्याबद्दल पण संजय राजाराम राऊतनी थोडा थोबाड उघडला पाहिजे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.